सगळेच आवडीने खातील असं चटपटीत पौष्टिक चना चाट. जेव्हा कधी चटपटीत खायचं असेल पण जास्त तेलकट नको तेव्हा हे चना चाट बेस्ट ऑप्शन आहे. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय एकदम पौष्टिक आणि टेस्टी चना चाट. एकदम सोपी पद्धत आहे. त्यासाठी हिरवे चणे मी रात्रभर पाण्यात भिजवलेले, तर ह्या चण्यांचा रंगच हिरवा आहे. तुमच्याकडे जरा काळपट किंवा जे पिवळसर तांबूस रंगाचे गावरान चणे असतात ते वापरले तर अजूनच छान लागतात. हे भिजवलेले चणे कुकरमध्ये पाणी आणि मीठ घालून नेहमीप्रमाणे उकडून घेते. उकडल्यानंतर चण्यांचा कलर बदललेला आहे, असे मऊ शिजले पाहिजेत. असेच मीठ घालून उकडलेले चणे पौष्टिक आणि चवीला छान लागतात. पण आज आपण ह्या चण्यांचा चाट बनवणार आहोत. साधारण ही वाटी भरून दोन वाटी उकडलेले चणे आहेत. त्यासाठीचा मसाला बघूयात. तर एका वाटीत घेऊया एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, हिरवी मिरची पण घालणार आहोत, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा काळं मीठ. काळं मीठ पाहिजेच, त्याने चव छान येते. साधं मीठ चवीप्रमाणे आणि एक चमचा चाट मसाला घालूया. आता ह्यात दोन चमचे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून ह्याची पेस्ट तयार करायची. ह्या पद्धतीने साधं मीठ आधी कमीच घालायचं, कारण चाट मसाल्यात पण मीठ असतंच, नंतर चव घेऊन घालता येईल. चाट मसाला नसेल तर त्याच्याऐवजी आमचूर पावडर वापरली तरी चालेल. लोखंडी तवा गरम करून ह्यात घालूया खूप जास्त नाही, फक्त एक छोटा चमचा तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की यात घालूया पाव चमचा जिरे, दोन चिमूट हिंग, एक इंच किसलेलं आलं. तेल आधी व्यवस्थित तापवून घ्यायचं, त्यानंतर गॅस कमी करून आलं वगैरे घालायचं. थोडंसं हे परतलं की ह्यात घालूया तयार केलेली पेस्ट. त्याच वाटीत थोडंसं पाणी घालून हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. झाकण ठेवलं नाही ठेवलं तरी चालेल. हे बघा, मिनिटभरातच मसाल्यांना असं छान तेल सुटलं की मग यात घालूया उकडलेले चणे. खूप जास्त नाही, फक्त दोन मिनिटं मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं, म्हणजे चण्यांवर मसाल्याचं कोटिंग येईल. मसाले आपण पाण्यात भिजवून पेस्ट केल्याने करपत नाहीत, चण्यांना छान चिकटून राहतं. दोन मिनिटातच गॅस बंद करायचा आणि चणे एखाद्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. कोणाला गरम चणे खायला आवडत असतील तर त्यांनी गरम चण्यात कांदा टोमॅटो घाला, किंवा कोणाला थंड आवडत असेल तर त्याप्रमाणे करा. कसंही खाल्लं तरी चवीला एकदम छान लागतं. आता यात घालूया बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो, एक हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घालायची, बारीक तुकडे केलेली अर्धी काकडी, एक उकडलेल्या बटाट्याच्या फोडी. बटाटा ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण घातलं तर अजून छान लागतं. बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घालूया. त्यानंतर यात घालूया अर्ध्या लिंबाचा रस. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले तर यात आधीच घातलेले आहेत. कैरी असेल तर कैरीचे बारीक तुकडे करून घातले की चना चाट अजून टेस्टी लागतं. सगळं मिक्स करून झाल्यानंतर एकदा चव घेऊन बघायचं, काही कमी वाटत असेल तर घालू शकतो. दोन वाटी उकडलेल्या चण्यांसाठी साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, पण तरीसुद्धा प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार आंबट तिखट मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. वरून थोडीशी बारीक शेव भुरभुरायची. शेव घालणं सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. सगळेच आवडीने खातील असं चटपटीत पौष्टिक चना चाट तयार. जेव्हा कधी चटपटीत खायचं असेल पण जास्त तेलकट नको तेव्हा हे चना चाट बेस्ट ऑप्शन आहे. नक्की घरी ट्राय करून बघा.